तर बघा, काय शासन निर्णय आलेला आहे हा. आदिवासी विकास विभाग, आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेतील कला शिक्षक, क्रीडा शिक्षक व संगणक शिक्षकांची 1497 पदे महास्रोताद्वारे करण्याचा, बाह्य स्रोताद्वारे करण्याचा ई निविदेस प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. आदिवासी विकास विभागाच्या 16 नोव्हेंबर 2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये क्षेत्रीय कार्यालयाचा सुधारित आकृतीबंध निश्चित केलेला आहे. सदरील शासन निर्णयातील आकृतीबंधात आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेत कला शिक्षक, क्रीडा शिक्षक व संगणक शिक्षकांची पदे बाह्य स्रोताद्वारे घेण्याचं धोरण निश्चित करण्यात आलं आहे. सुधारित आकृतीबंधात निश्चित केल्याप्रमाणे शासकीय आश्रमशाळेत कला शिक्षक, क्रीडा शिक्षक व संगणक शिक्षकांच्या सेवा बाह्य स्रोताद्वारे उपलब्ध करून घेण्यासाठी GEM पोर्टलवर निविदा प्रक्रिया राबवण्यासाठी प्रशासकीय मान्यता देण्याचे बाब शासनाच्या विचाराधीन होती. आयुक्त आदिवासी विकास नाशिक यांनी संदर्भ क्रमांक 4 येथील दिनांक 2 जानेवारी 2025 रोजीच्या पत्रान्वये प्रस्तावित केल्यानुसार आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेतील कला शिक्षक, क्रीडा शिक्षक व संगणक शिक्षकाची 1497 पदे बाह्य स्रोताद्वारे भरण्याकरता GEM पोर्टलवर निविदा प्रक्रिया राबवण्यासाठी अक्षरी रुपये 81,08,75,000 रुपये मात्र इतक्या अंदाजित रकमेच्या प्रस्तावात खालील अटीच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. शासकीय आश्रमशाळा कला शिक्षक 499, क्रीडा शिक्षक 499 आणि संगणक शिक्षक 499 असं 1497 पद आहे. प्रस्तुत निविदा प्रक्रिया राबवताना खालीलप्रमाणे कार्यवाही करावी. उक्त पदे बाह्य स्रोताद्वारे उपलब्ध करून घेण्याच्या अनुषंगाने शासकीय विभागाने करावयाच्या कार्यालयीन खरेदीसाठीच्या कार्यपद्धतीची नियमपुस्तिका याबाबत उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाने निर्मित निगमित केलेल्या शासन निर्णय क्रमांक 1 डिसेंबर 2016मध्ये नमूद केलेल्या विहित कार्यपद्धतीचे अनुपालन करण्यात यावे. तसेच शासनाच्या प्रचलित नियम व कार्यपद्धतीचे पालन करण्यात यावं. उक्त पदे बाह्य स्रोताद्वारे भरण्याकरता GEM पोर्टलवर निविदा प्रक्रिया राबवण्यात यावी. सर्व दर प्रशासकीय मान्यतेच्या आधारे ई निविदेस विविध पद्धतीने व्यापक प्रसिद्धी देण्यात यावी. निविदा अंतिम करण्यापूर्वी निविदा पूर्व प्री बीड बैठक घेण्यात यावी, जेणेकरून निविदाधारकांच्या निविदेसंदर्भातील अडचणी वेळीच निदर्शनास येऊन त्याची त्वरित सोडवणूक करता येईल. प्रस्तुत ई निविदेतील न्यूनतम दरधारक L1 यांना उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाचे दिनांक 1 डिसेंबर 2016 रोजीच्या शासन निर्णयासोबतच्या शासकीय विभागाने करायच्या कार्यालयीन खरेदीसाठीच्या कार्यपद्धतीची नियमपुस्तिका, विहित केलेली कार्यपद्धती तसेच शासनाचे प्रचलित नियम यांचे मार्गदर्शक तत्त्वे विचारात घेऊन निविदा अंतिम कराव्यात. व्यापारी लिफाफा उघडल्यानंतर पात्र पुरवठाधारक पुरवठा आदेश देण्यापूर्वी संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयाला अनुसरून खरेदी शासनाची वित्तीय मान्यता घेण्यात यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं पत्रक आहे. याच्यात काय म्हटलेलं आहे की आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेतील कला शिक्षक, क्रीडा शिक्षक व संगणक शिक्षक यांची 1497 पदे हे बाह्य स्रोताद्वारे भरण्यास ई निविदेस प्रशासकीय मान्यता देण्याबाबत, म्हणजे हे 1497 पदे आता बाह्य स्रोताद्वारे भरली जाणार आहेत. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला महत्त्वाची माहिती समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.